अंगावर उबदार गोधडी ओढून शंकर घराच्या दिशेने निघाला होता. रक्त गोठवणाऱ्या भयान गारव्यात रानातून जाताना स्वतःला बोचऱ्या गार वाऱ्यापासून वाचवण्याकरता गोधडीचाच काय त्याला आधार होता. गुडघ्यापर्यंत घातलेल्या धोतरमुळे शंकरच्या पायांना वातावरणातील गारवा अधिकच जाणवत होता. हवेच्या नुसत्या स्पर्शाने गारठलेल्या शरीरावर सरसरून काटा येत होता. गोधडी कानावरून पडून त्याने कमरेपर्यंत अंग झाकून घेतलं होतं आणि वेगाकडे घराकडे चालत होता. सगळीकडे किर्र अंधार पसरला होता आणि सर्वत्र शांततेचं साम्राज्य निर्माण झालं होतं. रानातून गेलेल्या निमोठ्या पाऊल वाटेवर चालताना शंकरच्या पायातल्या जोड्याच्या आवाजामुळे त्या शांततेचा किंचितसा भाग भंग होत होता. शंकर तसा तिशीतला माणूस, उंचीने लहान आणि सडसडीत अंगाचा. गावातल्या पाटलाने शेतकरी म्हणून त्याला काही दिवसांपूर्वीच कामाला ठेवले होते. अंगाने फारसा दणकट नसला तरी शेतातील कामामध्ये तो चांगलाच चपळ होता. पाटलाचा मळा गावापासून बऱ्याच अंतरावर होता. रोज सूर्य मावळण्याच्या अगोदर शंकर गाव गाठीत असे, पण आज त्याला थोडा उशीर झाला होता. बगलेत खुरप आणि अंगावर गोधडी पांघरून शंकर घाईघाईने गावाच्या दिशेने चालला होता. च्या मायला, आज जरा उशीरच झाला. अंधार व्हायचा अगोदर गावाकडे निघालो असतो तर बाका झाला असतं. माझी वाट बघून बघून माईने स्वतःच म्हैस पिडली असेल. आता पस्तर. शंकर स्वतःच स्वतःच बोलत होता. थोडा चिडतच शंकर स्वतःच्या मनाशी बोलत समोरील वाट तुडवत होता. शेतातून उशिरा निघाल्यामुळे आणि या थंडीत सापडल्यामुळे तो भलताच वैतागलेला होता. काही अंतर पार केल्यावर शेतातील पाऊलवाट संपून हमरस्ता लागणार होता. त्याला लवकरात लवकर हमरस्ता गाठायचा होता. पण अचानक त्याला काहीतरी आठवलं आणि त्याचे पाय अडखळले. त्याची गती किंचितशी मंदावली. हमरस्त्याचा विचार मनात येताच त्याच्या अंगावर सरसरून काटा आला. असं काय होतं त्या हमरस्त्यावर? त्याला त्याच्या माईचे शब्द आठवले. शंकर्या, पाटल्याच्या मळ्यात काम करलास खरं, पण रात्री अपरात्री तिकडं जायचं नाही. चांदणं पडायच्या अगोदरच गावाकडे यायचं बेगी बेगी कसं. तिकडं हमरस्त्याच्या वळणावर चिंचेचं भलं दांडगं झाड आहे. त्या झाडावर अमावस्याच्या रात्री भूत येऊन बसत्यात, कळतंय नव? शंकरला त्याच्या माईने सांगितलेली गोष्ट आठवली आणि त्याचं लक्ष आकाशाकडे गेलं. आकाशामध्ये चांदण्यांचा सडा पडलेला होता, पण चंद्र कुठेच दिसत नव्हता. आणि शंकरच्या लक्षात आलं की आज तर अमावस्याची रात्र आहे. तो थोडा घाबरलाच. तसा शंकर हा फारसा भित्रा नसला तरी त्या परिसरातील वातावरणामुळे त्याची पाचावर धारण बसली होती. आता काय करायचं हे त्याला सुचत नव्हतं.
रात्रभर अशा भयान गारव्यात रानात थांबणं शक्य नव्हतं आणि अमावस्याची रात्र असल्यामुळे त्याला पुढे जाण्याची पण भीती वाटत होती. काही काळ तो तसाच एका जागी स्तब्ध झाला. विचार करताना त्याचं लक्ष सहज त्याच्या गळ्यात असलेला मारुतीचा माळेकडे गेलं. आता हा मारुती रायाच काय त्या भक्षण करेल असा विचार करून ठाम निश्चयाने त्याने पुढे पाऊल टाकण्यास सुरुवात केली. काही काळ तो असाच चालत राहिला आणि हमरस्ता समोर दिसू लागला. फारसा रुंद नसला तरी बैलगाडी सहज जाईल असा तो रस्त्याचं वळण घेत गावात जात होता. शंकर त्या रस्त्याने पुढे चालू लागला. काही अंतरावर एका नागमोडी वळणावर रस्त्याच्या उजव्या दिशेला ते चिंचेचं खूप जुनं झाड होतं. एव्हाना शंकर त्या वळणाच्या जवळ आला होता. नकळत त्याच्या हृदयाचे ठोके वाढले होते. पुढे जाण्यास त्याचे पाय अडखळले होते. तो आपली पूर्ण नजर पूर्णपणे समोरच्या त्या वळणावर रोखून धीम्या गतीने पाऊल टाकत होता. ते चिंचेचं झाड अजून त्याच्या नजरेस टप्प्यात आलेलं नव्हतं. 15-20 पाऊल पुढे जाताच ते चिंचेचं भलं मोठं झाड त्याला दिसलं आणि तिथे चालू असलेला प्रकार पाहून त्याची दातकिडीच बसली. झाडाखाली शंकरला तीन आकृत्या अमावस्येच्या अंधारात पण स्पष्ट दिसत होत्या. पांढरा सदरा आणि धोतर परिधान केलेले ते तिघ त्याला सुरुवातीला भूतासमान भासले, पण लगेच त्याच्या लक्षात आलं की एवढ्या अंधाऱ्या रात्रीत पण ही माणसं मला स्पष्ट दिसली. याचं कारण त्याच्या समोर पेटत असलेली ती शेकोटी. शेकोटी म्हणजे आगच आली आणि भूतप्रेत आगीला घाबरतात हे शंकरने अनेक जाणत्या मंडळीकडून ऐकलेलं होतं. त्या शेकोटीचा प्रकाश शंकरच्या डोक्यात असा पडला आणि त्याची खात्री झाली की ते तिघे भूत नसून मनुष्यच आहेत. दबक्या पावलाने आणि सावधगिरीने शंकर त्याच्या दिशेने चालू लागला. 10 पाऊल चालून तो त्यांच्या जवळ गेला आणि 5 हात अंतर ठेवून उभा राहिला. मात्र काहीच बोलला नाही. शेकोटीकडे एकटक पाहणाऱ्या त्या तिघांचे शंकरकडे लक्षच नव्हतं. म्हणून शंकर गोधडी सावरीत म्हणाला, रामराम पाहुणं. शंकरच्या आवाजाने सुद्धा त्यांची तंद्री मोडली नाही. शंकरच्या रामरामला उत्तर न मिळता शंकरचा रामरामला उत्तर न देता ते तिघे एकटक शेकोटीकडे पाहत होते. यामुळं शंकर परत म्हणाला, पाहुणं, तुम्ही या गावचे तर दिसत नाही. इतका रातच्याला अशा गारव्यात इथं काय करताय? शंकरचा या बोलण्याने यावेळेस ते कदाचित भानावर आले. त्यातील एकाने फक्त स्मित हास्य करत एक नजर शंकरवर टाकली आणि शेजारी पडलेलं गवत शेकोटीत टाकत तो म्हणाला, पाहुणं, आम्ही वाटसुरे आहोत. इथनं अजून 5 कोसावर आमचं गाव आहे. रात्र चांगलीच झाली आहे आणि अजून बरंच अंतर कापायचं आहे आमासनी. गारव्यानं अंग नुसतं थंडगार पडलंय बघा.
तेव्हा थोडं हातपाय शेकावं म्हणलं, अंगात नक्कर तरतरी आली की पुढची वाट लवकर कापता येईल. असं असं. पण मंडळी, आता लई येळ झालाय बघा. एवढा रातच्याला कुठं जाता तेवढा लांब? त्यापेक्षा एक काम करा, तुम्ही समजे माझ्या घरी चला. आज रातच्याला माझ्या इथंच मुक्काम करा आणि सकाळच्या रामपरी तुम्ही निघा तुमच्या गावाला. आपल्या नावाप्रमाणेच स्वभाव असणारा भोळाशंकर बोलून गेला. त्याचा या बोलण्यावर मिश्किलपणे हसत समोरला इसम म्हणाला, पाहुणं, आम्हाला जरा महत्वाचं काम आहे, त्यामुळं आजच गावाकडे जावं लागेल बघा. त्यावर शंकर फारसा काही बोलला नाही. तो त्यांचा आणखीन जवळ गेला आणि दबक्या आवाजात म्हणाला, म्या काय म्हणतो, तुम्ही जास्त वेळ इथं थांबू नका, ही जागा बरी नाही. शंकरचा या काळजीपूर्वक उपदेशाकडे विशेष लक्ष न देता त्यातला एक म्हणाला, तुम्ही लयच उशिरा निघाला गावाकडं, थंडीत चांगलंच गारठलेलं दिसतंय. एक काम करा, थोडा थोडा वेळ आमच्या सोबत बसा, हातपाय शेकून घ्या, मग जावा गावाकडं. शंकरच्या मनात त्या जागेवर जास्त वेळ थांबण्याची मुळीच इच्छा नव्हती, पण वातावरणातला गारवा एवढा वाढला होता की शंकरला शेकोटीचा मोह आवरला नाही. त्या इस्माच्या बोलण्यावर मान हलवीत शंकर खाली बसला आणि अंगावरील गोधडी आणि बगलेत असलेलं खुरपं शेजारी ठेवून वरच्या दिशेने जाणाऱ्या अग्नीपुढे आपले तळहात धरून तो शेकू लागला. पण त्या आगीमुळे विशेष काही ऊब त्याला जाणवत नव्हती. पाहुणं, गारवा एवढा पडला आहे की शेकोटीचा ऊब पण जाणवना गेलं बघा, शंकर म्हणाला. तेवढ्यात समोरील एक व्यक्ती उठून उभा राहिला आणि कमिजाचा खिशात हात घालून त्याने एक बटवा बाहेर काढला. आता समद्यांसाठी पान बनवतो, म्हणजे जरा तोंडाला चव येईल, असं म्हणत त्या इस्माने पानावर चुना लावण्यास सुरुवात केली आणि दुसऱ्या खिशातून आणखी त्या सुपारी काढून कातरली. कातरलेली सुपारी पानावर टाकून त्याने सर्वांना खायला दिले. पान तोंडात टाकून थोडा वेळ चघळताच शंकरला अचानक गारवा नाहीसा झाल्यासारखे जाणवले. जणू शरीराच्या नसांमधून वीज वाहत आहे. पान चघळत शंकर म्हणाला, अहो, हे तर लयच विचित्र पान आहे, सगळ्या अंगात कशी तरतरीत आली बघा. शंकरच्या समोर तो पानाचा बटवा धरीत तो व्यक्ती म्हणाला, किंवा बटवा राहू द्या तुमच्या जवळ, चांगले ताजे पान आहेत याच्यात. नकारार्थी मान हलवीत शंकर म्हणाला, अहो पाहुण्या, कशाला उगाच, राहू दे तुमचा बटवा तुमच्या जवळ, तुम्हासनी अजून पुढं लागल की पान खायला. ठेवा हो पाहुण्या, आमच्याकडं आहेत अजून पान, म्हणत त्या व्यक्तीने बटवा शंकरच्या पुढ्यात टाकला.
शंकरने तो बटवा उचलला. त्याला सतत जाणीव होत होती की आपण चिंचेच्या झाडाखाली आहोत. बटवा खिशात ठेवत शंकरने शेजारी ठेवलेली गोधडी परत अंगावर पांघरली आणि निघायच्या उद्देशाने म्हणाला, चांगलाच उशीर झालाय आता, तेव्हा निघतो म्या. तुम्ही पण जास्त वेळ थांबू नका इथं. एवढी शेकोटी विजली की निघतो आम्ही पण. त्यातला एक इसम म्हणाला. परत भेटू, रामराम म्हणत शंकर उठला आणि गावाकडे चालू लागला. 10 पावले चालल्यावर शंकरच्या लक्षात आलं की त्याने खुरपं घेतलंच नाही. खुरपं घेण्यासाठी तो परत वळला आणि समोरील दृश्य पाहून थक्क झाला. त्याच्या सर्वांगाला दरदरून घाम फुटला. हृदयाचे ठोके एवढे प्रचंड वाढले की जणू आता काळीज फुटून जाईल. त्याच्या पायातील सर्व त्राणच गेला. त्याच्या शरीरातील कंप निर्माण झाला. ज्या ठिकाणी काही सेकंदापूर्वी तो बसला होता तिथं आता काहीच नव्हतं. अगदी अल्प कालावधीत सगळं ते गायब झालं होतं. ते तिघ, ती शेकोटी वगैरे काही काहीच नव्हतं तिथं. शेकोटीची राख किंवा धूर पण नव्हता. सर्वत्र किर्र अंधार पसरला होता आणि त्या अंधारात ते चिंचेचं भयावह झाड जणू राक्षसच दिसत होतं. शंकरचा त्याच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. आपण एखाद्या स्वप्नात आहोत असं त्याला वाटू लागलं आणि तेवढ्यात झाडावर काहीतरी चमकत आहे असा भास शंकरला जाणवला. त्याने डोळे किलकिले करून झाडाच्या शेंड्याकडे पाहिलं तर त्याला लाल हिरे चमकावेत असे 6 लालबुंद डोळे चमकताना दिसले. ते डोळे त्याच्याकडेच रोखून पाहत होते. त्या डोळ्यांकडे पाहत असताना अचानक झाडाच्या फांद्या हलू लागल्या आणि शंकरच्या पोटात भीतीचा असा गोळा निर्माण झाला की त्याची शुद्ध हरवली. तो तिथेच बेहोश होऊन कोसळला. शंकर्या, अरे ये शंकर्या! कोणाच्या तरी हाकेने शंकरला जाग आली. समोर मळ्यात काम करणारे 2 गडी उभे होते. शंकर पाटलाच्या मळ्यात एका बाजेवर झोपला होता आणि त्याचे सर्व शरीर जड झाले आहे असे त्याला वाटले. डोळे उघडल्यावर त्याला काही सुचलत नाही. थोड्या वेळातच त्याच्या ध्यानात आलं की आपण पाटलाच्याच मळ्यात आहोत. शंकर्या, रातच्या असल्या गारवात इथं झोपलास वय र? गडी म्हणाला. म्या म्या इथं कसं? शंकर पुटपुटला. ते आता तुलाच माहित बघ, म्हातारी कालच्या पासून बेजार आहे आणि तू इथं पडलाय. जा आधी घराकडे जाऊन ये, उठ. हा हा, घराकडे जातो. आणि शंकर उठून घराकडे निघाला. सकाळच्या सोनेरी सूर्यकिरणांनी धरित्री न्हावून निघत होती. रानातील पीक आनंदाने डुलत होते. शंकर जड पावलांनी घराकडे जात होता आणि रात्री आपण स्वप्न पाहिले असेल असे तर स्वतःला समजावत होता. थोडा वेळ चालल्यावर तो त्या झाडाजवळ आला आणि त्याचं लक्ष झाडाखाली पडलेल्या खुरप्याकडे गेलं. हे तर माझंच खुरपं आहे असं तो स्वतःशीच म्हणाला.
म्हणजे आपण काल भूतासोबत बसलो होतो, बोललो, त्यांच्यासोबत पान खाल्ला. त्याच्या डोक्यामध्ये विचार चक्र सुरू झाले. रात्री घडलेली सर्व घटना तो आठवू लागला. पानाची आठवण येताच त्याने आपल्या खिशात हात घातला. खिशातून त्याने हळूच बटवा बाहेर काढला. बटवा हातात येताच त्याची खात्री पटली की काल आपण जे काही पाहिलं ते खरं होतं. त्याने एकदा चिंचेच्या त्या झाडावर नजर टाकली. हवेच्या झोताने चिंचा डुलत होत्या, पण रात्रीसारखी भीती मुळीच वाटत नव्हती. आपण भूत पाहिले आणि तरी जिवंत आहोत या भीती मिश्रित कुतूहलाने त्याने चुना लावून पान बनवला आणि तो पान तोंडात टाकत बेगी बेगी गावाच्या दिशेने निघाला. हा प्रसंग घडून 6 महिने झाले. शंकर अजून पण त्याच पाटलाच्या मळ्यात काम करतो, पण रात्रीच्या वेळी तो कधीच त्या वाटेने जात नाही. 6 महिन्यानंतर पण त्या बटव्यातील पान संपले नाही. बटव्यात हात घातला की हिरवीगार ताजी पानं येतात. पान कधीच न संपणाऱ्या बटवाकडे पाहून शंकरला नेहमीच वाटतं, पानाच्या ऐवजी या पैशांचा बटवा असता तर किती बाका झाला असता ना हो. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली मला कमेंटच्या माध्यमातून तुम्ही सांगू शकता. धन्यवाद. कथा कशी वाटली मला कमेंटच्या माध्यमातून तुम्ही सांगू शकता. धन्यवाद.